ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. भरधाव वेगाने आलेल्या कारने खारपाडा टोलनाका येथील डिव्हायडरला ठोकर मारून अपघात केला. यात कार चालक जखमी होऊन त्याचा अपघातात मृत्यू झाला. विजय शंकर राठोड, राहणार सिद्धिविनायक सोसायटी, डांगराळी, पेण असे मृत इसमाचे नाव आहे. त्यानंतर या कारने पेट घेतला. या अपघाताची नोंद पनवेल तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. 10 एप्रिल रोजी पहाटे 1:45च्या सुमारास ह्युंदाई कंपनीचे i20 car क्रमांक MH 06 BU 0875 वरील चालक विजय शंकर राठोड यांनी भरधाव वेगाने आणि रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून कार चालवली आणि पनवेलकडून पेणकडे जात असताना खारपाडा टोलनाका येथील डिव्हायडरला ठोकर मारून अपघात केला. यात विजय राठोड हे जखमी झाले व त्यात त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर या कारने पेट घेतला. आगीमध्ये कार जळून खाक झाली आहे. या अपघाताची नोंद पनवेल तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.